आपला महाराष्ट्रीयन समाज हा विविध अंगांनी नटलेला आहे. Maharashtra तील पश्चिम Maharashtra, मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि खानदेश हे वेगवेगळ्या संस्कृतीने, वेशभूषेने, सौंदर्याने बहरलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्या खानदेशचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि एक वेगळं वैभव आहे. तर मित्रांनो, या निमित्तानं असाच एक प्रयोग घेऊन येत आहोत, गाव तडका. तर रसिक प्रेक्षक हो, नमस्कार. मी आणि माझे मित्र श्री उत्पल चौधरी सर आज आपल्या गाव तडकाच्या निमित्तानं तुमच्या समोर येत आहोत.
नमस्कार.
तर सर, मी तुम्हाला असं विचारू इच्छितो की गाव तडका ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
कसं आहे ना गिरीश, की <clears throat> आपण आता swargandha filmsच्या माध्यमातून घेऊन येतोय गाव तडका, गावाकडील सत्यकथांवर आधारित मनोरंजक कथा असं आपण त्याचं नावच दिलेलं आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये लहानपणीच्या, तारुण्यातल्या काही अशा आठवणी असतात.
गुड.
माझ्याही मनात आहे, तुमच्याही मनात असतील, इतरांच्याही मनात आहेत.
नक्की.
तर त्या घटना अशा गमतीशीर असतात की आपलं पूर्वायुष्यातलं जर आठवलं आपल्याला, त्या घटना जर आठवल्या तर मग आपल्याला त्याचा आपला आपलाच आनंद मिळतो. तसंच प्रत्येकाला मिळत असेल.
नक्की.
तर हा जो प्रयोग करतोय आपण, तर हा अशाच घटनांवर आधारित आहे की हे काही आमच्या स्वतःचे अनुभव आहेत, काही आपण इतरांचे अनुभव घाटीशी आहेत आणि काही असे आहेत की बा आपण समजा आता आपण मित्र आहोत, तुमच्याकडून तुमच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, तर मग अशा ऐकलेल्या काही आठवणी आहेत.
आ हा हा हा.
तर असा आपण एक गाव तडका असा एक संग्रह तयार केलेला आहे आणि तो आपण swargandha filmsच्या माध्यमातून, एपिसोडच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांसाठी सादर करतोय मालिका स्वरूपातून.
मालिका स्वरूपातून. अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे एक पहिला भाग, त्याच्यानंतर काही दिवसांनी दुसरा भाग, तिसरा भाग, असं असं आपण करणार आहोत.
हो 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 हो. अरे वा, चांगली संकल्पना आहे.
तर
हा हा हा.
याचा आपल्या सर्वांना तर आनंद मिळेलच, पण प्रेक्षकांना खचितच याचा आनंद मिळणार आहे. आणि पूर्ण आपल्या लेवा गणेबोलीतून आपण हा करतोय प्रयोग. आपल्या सर्वांच्या आठवणी या निमित्ताने सर्वांना त्यांच्या आठवणी सुद्धा जाग्या होतील, हाच त्याच्या मागचा उद्देश आहे.
नक्की, अगदीच खरंच होतील.
आणि आपण तसं लोकांना, प्रेक्षकांना आनंद मिळेल याच्यासाठी आपण हा गाव तडकाचा प्रयोग करतो आहे.
खरंच संकल्पना वाखाणण्याजोगी आहे.
हा,
आणि मी तर असं म्हणेल की रसिक प्रेक्षक हो, ही एकदम छान अशी वाटणारी संकल्पना आहे. आणि सरांनी जे सांगितलं, हा गाव तडका नावाचा हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही घेऊन येत आहोत आपल्या सर्वांसाठी. या संबंधीची तारीख आम्ही लवकरच आपल्या सर्वांच्या समोर डिक्लेअर करतोय.
बरोबर.
पण या संकल्पनेला सर्वांनी आपण लाईक आणि सबस्क्राईब करण्यासाठी आमचं जे चॅनल आहे ते लक्षात ठेवा, swargandha films हे यूट्यूब चॅनल याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.